अन्यायच झालाय, अन्यायच झालाय.
झालाय.
ती थोडं नाही, लय झालाय अन्याय.
मग ते आम्हाला कुठेतरी बघावं लागतंय ना.
अव एखाद्या त्याच्या रानात चांगलं गवत असलं तर त्याला 10 वेळा विचारावं लागतं, तुमच्या रानात गवत चांगलं आहे, वजभर गवत आणू द्या का.
हा.
आणि ह्यानं न विचारता सांगून म्हणजे त्याला सांगून शिकवलंय की बाबा आमच्या रानात पाऊल टाकू नको, तरी सुद्धा ती अर्धा एकर गहू केला या. आणि आमच्याच रानात खोडकं टाकली ती, लाकडं टाकली ती, दगडं टाकली ती, बांध नीट ठेवलं नाही. तर आज तुम्ही म्हणसाल कविता रामकृष्ण हरी का म्हणायला लागली, तर आपल्या घरापासून एक 2 ते 3 किलोमीटर अंतरावर गावात आली पालखी. सकाळ सकाळी गेलतो मी, दादू, ओंकार तिघजण जाऊन दर्शन घेऊन आलो. आणि येताना तिथं म्हणजे दादूचं मित्र, ह्यांचं मित्र जे होतं ते येताना ह्यांनी आलं नव्हतं, जुती आली नव्हती, ताई आली नव्हती. मग येताना दादू ओंकू म्हणली ताईला प्रसाद न्यायचा आहे. मग बघा ताईला प्रसाद आणल्या आणल्या, पहिला दादूनं भंडारा लावला. ताईला म्हणलं प्रसाद आणलाय ताई, तू बसून खा, आम्ही तिथनं प्रसाद घेऊन आलोय. तर गेलतो बरं का, तिघं पण जाऊन आलो. जरा आरती गावली नाही, उशीर झाला जायला, धारा ही होस्तोर, सकाळचं पोरांच्या आंघोळ्या ही होस्तोर उशीर झाला, म्हणजे आरती काय गावली नाही आम्हाला. पण देवदर्शन ही घेऊन आलो पालखीचंही. काय करायला लागली आता चमच्यानं? जेवायचं आहे. तर ह्यांनी बसले ते जेवायला. देवपूजा ही आताच झाली माझी. मला जायचं आहे बाहेर. बाहेर कुठं जायचं आहे तर लग्न आहे ती ह्यांच्या मेहुण्याच्या पुरीची आहे ना, मेहुण्याच्या पुरीची लग्न आहे ती. त्यांनी आता सांगितलं होतं शिदोरी करायची आहे, लवकर या म्हणून शिना. मला पण म्हणलं मुक्ता लवकर ये, शिदोरी करायची आहे, ज्योतीला घेऊन शिना लवकर या, दोघी जण जावा जावा.
नाही, त्यांनी ह्याला सांगितलंय हो, मला सांगितलं लवकर या सिंदूर करायला म्हणून.
ती चेष्टा नाही ह्यांना आधी बोललं आणि परत मला म्हणलं मुक्ता लवकर ये, शिदोरी करायची आहे, उशीर काय करू नका. येतो म्हणलं, उशीर नाही करत, घरचं आवरलं की सगळं येतो म्हणलं, कारण की ह्यांना पण जायचं आहे तर सांगोला घरी कोण नाही म्हणून आज ओंकार शाळेला गेला नाही, दादू पण गेला नाही. त्याचं कारण आहे दादूचं चालू आहे तर जुलाब, त्यामुळं दादू गेला नसल्यामुळं ओंकार घरीच आहे, कारण की ओंकारला काय गाडी येत नाही, त्यामुळं दादू गेल्याशिवाय त्याला शाळेत जाता येत नाही. तिकडं ताईचं चालू आहे, त्याला काय तर ती म्हणती जेवायला ही
काय दे म्हणत नाही, गेलती बाळूमामाच्या पालखीला, ह्यांनी आणलाय हो काही ताटात तुम्हाला दिसतंय भात शिरा प्रसाद घेऊन आली ती.
प्रसाद आणलाय. हा
मग ती खायला लागलो, मग ती म्हणली मला पण खायचंय. मग ओंकारला म्हणलं वाढतील आपण.
शिरा दे नाही तर भात दे तिला.
कसं आहे बघा, हे नशीब आपलं कसं आहे, पालखीला तर गेलो नाही पण देवाचा प्रसाद आपल्या मुखात चाललाय.
तुमच्यापर्यंत पोच झाला.
हा.
तर सांगोला गेल्यावर लवकर या, मला पण तिथं उशीर लागल. आता शिदोरी हे करायची म्हणजे उशीर लागणार. अहो.
सांगोला काय माझं जरा कचेरीत काम आहे, थोडंसं काम झालं की मी येणार आहे, लय वेळ लागणार नाही, तरी खचून तिथं अर्धा तास मला वेळ जाणार आहे.
चालतं, या लवकर. बघू मग ज्योतीला पण सांगते, उरक म्हणते. ती म्हणतो ती शरडाला ही काय नाही अजून, शरडाला आणायचं आहे. काय म्हणते काय नाही काय माहित नाही अजून, उरकलंय ना उरकलंय काय माहिती नाही बरं का. बघूया काय करते काय म्हणते. अय जोता, कुठं गटोळ बांधून चालली?
गटोडं बांधून कुठं जायचं? हे गटोडं धुयाचं नाही का?
गटोड कुठं बांधून चालली?
अहो कपडे धुयाचे ते काम आहे ती. आणि आज काय झालंय माहिती आहे का, मस्त भंडाराची लावलाय व, पण मला सोडून गेले ते या.
हे का बहिणीनं सांगायचा मुद्दा असा होता, चालल्यावर मी तिला म्हणलं जता चालली मी येते का नाही, तिला विचारलं होतं, परत अजून विचारलं अगं येते का नाही, तर ती म्हणली माझी अजून आंघोळ नाही.
हं?
मग म्हणलं हिच्या आंघोळीची वाट बघोस तर धड आपल्याला आरती पण गावणार नाही काहीच नाही, म्हणून धडपडून पोरांना म्हणलं येते मी, मला तिथपर्यंत न्या.
नाही
देवदर्शन करून आलो आणि आले आले हिला
नाही कसं झालतं, टायमिंग भरपूर झालतं, लवकर उठली पण नव्हती, त्यामुळं राहिलं
राहिलं. हाय का या असं ह्या चुका सांगते ते का नाही ती सांगा ती चुका
ना. आता सांगायला नसतं, मी सांगितलं नसतं, उठायला उशीर झालता. चल म्हणले होते बरं का ताई मला, पण काय झालं आवरलं नव्हतं त्यामुळं पण गेले नाही ना. असं ते आता संध्याकाळी जायचं बेत आहे, पण बघ
संध्याकाळी आता हिच्या पाय म्हणलं जाऊ चालत जाऊ, पण जाऊ म्हणलं उशिरा अजून काय होतंय काय माहित नाही. उद्या आहे ते यांच्या मेहुणीचे पोरीचे लग्न, तुम्हाला तर मगाशीच म्हणलंय. मग आता शिदोरी करता उरकून शिना लवकरात लवकर जाऊया म्हणलं, जाऊन येऊया करून, कारण की आपण पै पाहुण्याच्यात नाही गेलो तर आपल्यात कोण येत नसतं, आपली पण कार्य पुढं आहे ती.
जायचं
त्यामुळे हिला म्हणलं उरक लवकर जाव. तर नेमकं नाव का गटोळ घेऊन आली या.
जवळच आहे ती, वस्तीवर आहे ती इथं, त्यामुळे जायचं आता.
वस्तीवर असलं तर टायमिंगला जायला पाहिजे की, त्यांचं झाल्यावर नुसतं जाऊन काय करायचं आ?
नाही टायमावर जायचं, जाऊया जाऊ घे
तिला आधीच कुठं जायचं म्हणलं की लय उल्हास असतो.
आहे का कशाचा उल्हास आहे इथं, माझं लागले दुखाय पाय चालत जायचंय व.
<laughs> चालत वजन कमी होतंय ग चालत गेल्यावर. बहिणीनं मी हिला काय म्हणते, रोज जरा व्यायाम करत जा, जरा जरा वैस आपलं पण शरीर घट राहतं, चांगलं राहतं. पण हिला तसलं नाही कळत, म्हणते राहू दे, एक दिवशी मारायचा माराय काय सगळी झाली ती या टेन्शन आहे त्यानंच रोज मरतो या. पण माणसानं कुठंतरी आपल्या पण शरीराची काळजी केली पाहिजे ना, आपण पण चांगलं तंदुरुस्त राहिलं पाहिजे.
वय तेवढं
आ कशी बघत उभा राहिली बघितला.
आता काय करू, तुम्ही आता म्हणताय म्हणले मी जरा दाटपणा करते याच्यावर कळतंय की.
तर झाडापुढे एकदम हिरवीगार मस्त मध्ये झाले कच झाले बघा, भारी वाटतंय वातावरण तर सकाळ सकाळचा एकदम फ्रेश. इकडं ताय प्लेट
प्लेट चमचा तिचा भात चालू आहे खायला.
दुसरा तिसरा टायमिंग असेल ही आता.
काय नाही चालू असतं तिचं सारखं.
कितवा टायमिंग आहे काय, कितवा टायमिंग आहे?
शाळेला जायचं.
जाय जाय.
शाळेला जायचं. जुती कशी मान कुठं आलं होती उरक. पोरीला पण घाल आंघोळ, गरम पाणी हाय हिटर मध्ये.
होय होय, आंघोळ ती घातली की.
तिला घेऊन शिना आंघोळ घाल.
तर इकडं ओंकारचं पण चालू आहे.
ओंकारचं चालू आहे खीर ही घेऊन खायला. आता बघा काय करल माहित आहे का?
मस्त.
आयता धोंडा ताईनं मांडलेला आहे. रोज त्या धोंड्यावर आयत्या धोंड्यावर धुणं धुवायचं.
मग आता
काय ती ती होऊन का कुठली गोष्ट काय करत नाही बा, कधी काय काय करत नाही.
मोठे आहे ते म्हणल्या बारक्यानं कधी आपण स्वतः करायचं.
एखाद दिवशी बहिणीनं सांगा, ही बारकी हिटर भराय काय होतं हिला? मी जर हिटर नाही भरला तर तसाच असतो.
तसंच असतो. <laughs> काय यावं
बघा बघा, तिची तीच म्हणली का नाही? आ मी इकडं तिकडं गेली तर पाडदिशी हिटर भरायचं.
मग कशा पाय तुम्ही सांगताय सांगा. आज चुकाच काढायला चालू आहे ते बरं का माझं.
चुकाच काढल्याशिवाय शान होत नाही माणूस, चुकाच काढावं लागते त्या.
का हो?
अगं तू गेलो ना
हा
शितर नाही काय नाही.
नाही आहे का नाही?
ए गिटार भरला नाही मम्मीची साईड घेतली काय?
<laughs> जा घरात जेव जा. तर तिनं जरी नाही भरला तरी पण मला भरावं लागतं. सकाळी सगळ्यांच्या आंघोळी असते त्या, म्हणून आरी पडून शना हिटर मी हे नी दोघं जण आम्ही भरतो. बाकीची सगळी गरम पाण्याने आंघोळ्या करते ती.
आता आम्ही कसं केलंय माहित आहे का, ह्या दोघांवरच आम्ही सुकवून दिलं या.
ताय ह्यांनी वय वय आमच्या दोघ आमच्या मागं आम्ही जसं वडल तसं आमच्या मागं या तुम्ही.
हा तुमच्या माग आम्ही. हा
हा
ताईनं खीर पण छान केली रात्री बरं का. मी काय आपलं गुळ मिक्स केलता पण ताईनं सगळं ते
तू गुळ मिक्स केल्यानंतर ना अजून मी गुळ मिक्स केला पाव किलो.
हा तिनंच गोड झाली ती कमी पडल्याने, कारण जेवढं गहू आहे तेवढं गुळ लागतोच.
हा जरा सपक झालती. परत परत मी मिक्स केलं. जाऊ द्या लवकर उरका, परत आपली भाऊजाई लागती या, भाऊजाईला आपल्याला बोलल, त्यामुळं पटापटा पटा उरका.
मग काय नंदानी हे करायला दादू आहे, दादू
खाली रानात कोण आहे ग? दादू आहे का? बघ ती चक्रा रानात चक्रा चालू आहे त्या.
बघावं लागतंय मका कशी आली काय, अजून डोस टाकायचा इथं, फवारणी आहे त्या, बरेच कामं थांबले ती टेन्शन आहे माणसाच्या मागं म्हणून कुठं तर, आणि घरी नाही ते इकडं तिकडं जावं लागतंय, पळ पळ म्हणजे पळ पळ पळले जाई कसं असतं टेन्शन तुम्हाला.
हा नळाला पाणी आलंय आता. चालल्यातच ह्यानी ह्याच्या मगाशी सांगितलं की ह्यानी चालल्यात कुठं ती सांगोला चालल्यात कुठं तर घेतलं बरं का नाव काय तर कचेरी म्हणलं कोर्ट असं काय तर घेतलंय त्यांनी.
हां
चालले तर ह्यांनी तिकडं यायला पण ह्यांना उशीर लागणार. उशीर म्हणजे 3-4 वाजतेला म्हणलं मला यायला. आणि आज काय मी त्यांच्या संग चालली नाही. आज त्यांचं एक मित्र आहे तर त्यांच्या संग ती म्हणजे त्यांना घेतलंय सुप्तीला, काय तर कामच तसं आहे त्यामुळं त्यांना घेतलंय आणि चालल्या.
का तर माहित त्यांचे असतं. हां
तर मग मी आपण म्हणलं जावा, ती संग कोण तर पाहिजे ना हो, एकट्याला नाही पाठवू वाटत, टेन्शन आहे, लय मोठं टेन्शन आहे बहिणीनं.
लागतंय गे. हां
त्यातनं पण आनंदी राहतो या, एवढं मोठं संकट आलंय त्यातनं पण मार्ग आज निघल उद्या निघल, आज निघल उद्या निघल म्हणून शिना चाल ढकल चालू आहे.
बरोबर आहे. जे आमच्या मागं कटकट आहे काय असेल ते आम्ही घरात नाही करता, का तर लय जणांनी म्हणले लक्ष्मी नांदत नसते, ती आम्हाला पण माहीत आहे खरंच बरं का. कोणाच्या पण घरात झालं तर जास्त कटकट नसतो नाही, पण आता ते प्रसंग झालाय त्यामुळे आम्हाला कटकट म्हणजे कटकट ही करावंच लागणार आहे, कारण हातपाय हलवल्याशिवाय तर कुठला मार्ग निघणार नाही. मग आता बोलतो या काय तर सहनशक्तीच्या पलीकडे गेलं या, त्यामुळे ही बोलावं लागणार आहे आम्हाला.
जे काय बोलतो या त्यातनं आमची लक्ष्मी नांदते बरं का. तुम्ही काय म्हणता एवढं आम्ही काय म्हणजे वायपट बोलत नाही. काय असेल ते नियमानुसार मुद्द्यानं काय तर योग्य निर्णय घेतो. असं काय नाही की फालतू असतं आणि उगं काहीतरी सारखं बडबडत असते, तसं काय नाही बरं का. आणि आमचं झाला म्हणजे ते अन्याय झालाय.
अन्यायच झालाय, अन्यायच झालाय, ती थोडं नाही लय झालाय अन्याय.
मग ते आम्हाला कुठेतरी बघावं लागतंय ना.
अव एखाद्या त्याच्या रानात चांगलं गवत असलं तर त्याला 10 वेळा विचारावं लागतं, तुमच्या रानात गवत चांगलं आहे, वजभर गवत आणू द्या का.
हा,
आणि ह्यानं न विचारता सांगून म्हणजे त्याला सांगून शिकवलंय की बाबा आमच्या रानात पाऊल टाकून, तरी सुद्धा ती अर्धा एकर गहू केला या. आणि आमच्याच रानात खोडकं टाकली ती, लाकडं टाकली ती, दगडं टाकली ती, बांध नीट ठेवलं नाही. मग मला एवढं म्हणायचं, ह्याला काय मिळणार आहे एवढं करून शिना? आ? अरे तुला पण सरणातच जायचं ना, आम्हाला पण सरणातच जायचं आहे.
अन्याय
तू पण काय घेऊन जाणार नाही ना, आम्ही पण काय घेऊन जाणार नाही. पण जे तू कर्म करतोय ना, जी कर्म करतोय ती कर्म तिथं फेडायचं येतं तुला, एवढं लक्षात ठेव.
बरोबर आहे की.
हां, तू जे कर्म करतोय चांगलं कर्म नाही तर ते एखाद्याच्या लेकराबाळाच्या तोंडातलं काढून स्वतःच्या लेकराबाळाला घालतोय, चांगलं नाही. तुला हे फेडावंच लागणार आहे.